लोकसभा निवडणूक 48 मतदारसंघ, 24 जागांवर निवडणूक झाली, 24 अजूनही बाकी. लोकसभा निवडणुकीचे 3 टप्पे पूर्ण झालेत. महाराष्ट्रात अजून 2 टप्पे बाकी आहेत. घड्याळाचे काटे कसे फिरलेत, धनुष्यातून बाण किती वेगात सुटला, मशाल किती धगधगते, कमळाची बात की हाताला साथ. निकाल जवळ येतोय. 3 टप्प्यानंतर राज्यात काय स्थिती आहे जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. या 3 टप्प्यात 24 जागा झाल्या तर 24 मतदारसंघ अजूनही बाकी आहेत. ग्रामीण महाराष्ट्राचं बोट धरून सुरू झालेली लोकसभेची निवडणूक चौथ्या आणि पाचव्या टप्प्यात शहरी भागात आता प्रवेश करणार आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यासह काही ग्रामीण आणि काही आदिवासी भाग देखील आहेतच. मात्र मुंबई आणि परिसराभोवती ही निवडणूक आता फिरणार आहे आणि तसं पाहायला मिळेल. आणि त्यामुळेच uddhav thackeray विरुद्ध eknath shinde असा शिवसेनेचा संघर्ष आता तीव्र होणार आहे. तर uddhav thackeray आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासाठी उरलेले 2 टप्पे हे परीक्षेचे असतील, महत्वाचे असतील. शिंदेंच्या वाट्याला आलेल्या 15 पैकी 9 जागांची निवडणूक या 2 टप्प्यांमध्ये होणार आहे. त्यात त्यांचा गड मानला जाणारा ठाणे आणि कल्याण हे 2 मतदारसंघ देखील आहेत. मुंबई, ठाणे आणि नाशिकमध्ये uddhav thackeray भारी की eknath shinde वरचढ याचा फैसला देखील या निमित्तानं होणार आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला औरंगाबाद उद्धव ठाकरेंचं की एकनाथ शिंदेंचं याचा कौल देखील मतदार देतील. आता या टप्प्यात काही महत्त्वाचे प्रश्न इथं रडारवर आहेत. पहिला, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग आणि मराठवाड्यात मराठा आरक्षणाचा फटका कोणाला बसेल? नाशिक आणि दिंडोरी मतदारसंघात कांदा कोणाला रडवणार? मुंबईत मराठी बिगर मराठी मतांचं राजकारण कसं वळण घेणार? कारण जरांगेंचं मराठा आंदोलन, कांदा निर्यातीचा प्रश्न यावेळी ऐरणीवर होता. शिवाय काही दिवसांपूर्वी गुजरातचा पांढरा कांदा निर्यात होणार आणि महाराष्ट्राच्या लाल कांद्यावर कायम ठेवलेली निर्यात बंदी आणि शेतकऱ्यांची मोठीच घालमेल झालेली. आणि मराठीचा मुद्दा तर मुंबईत जोर धरूनच आहे. महाविकास आघाडीचे सगळेच उमेदवार हे मुंबईत मराठी आहेत, तर महायुतीनं बिगर मराठी उमेदवार दिल्यानं मनसेनं देखील प्रचार नाही असं सांगितलेलं आणि त्यामुळेच हे मुद्दे मुंबई आणि उर्वरित महाराष्ट्रात महत्त्वाचे ठरतील. या निवडणुकीत सगळ्यात गाजलं ते पवार वॉर. पण पवार फॅमिली वॉरवर तुर्तास पडदा पडलाय, कारण बारामतीतील लढतीच्या निमित्तानं शरद पवार विरुद्ध अजित पवार आणि एकूणच पवार कुटुंबातील वाद याची प्रचंड चर्चा या प्रचार काळात झाली. पवार कुटुंबातील अजित पवार, त्यांची पत्नी सुनेत्रा पवार आणि त्यांची 2 मुलं वगळता इतर सर्व सदस्य हे शरद पवार यांच्यासोबत असल्याचं दिसलं. आतापर्यंत अभेद्य राहिलेल्या पवार कुटुंबात मोठी दरी निर्माण झाल्याचं सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलं आणि आता बारामतीची निवडणूक आटोपली आहे आणि त्यामुळेच पवार कुटुंबातील वॉर तुर्तास तरी थांबलाय. शरद पवार गट आणि अजित पवार गट हे आमने सामने आहेत आणि या वादातच समाविष्ट असलेला शिरूर मतदारसंघ फक्त आता तिथं मतदान बाकी आहे. तर आधी सांगितल्याप्रमाणे शिंदेंची मेन परीक्षा अजून बाकी आहे, तर अजित पवार यांची पाव परीक्षा राहिली आहे. अजित पवार गटाला मिळालेल्या 4 जागा, तर त्यापैकी 3 जागांची म्हणजेच बारामती, उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव आणि रायगडची निवडणूक आता झाली आहे आणि आता त्यांचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांची शिरूरची निवडणूक तेवढी बाकी आहे. अजित पवार आणि त्यांच्या सहकारी आमदारांचा प्रभाव असलेल्या पट्ट्यात विशेषतः उत्तर महाराष्ट्रात भाजपा आणि शिंदे सेनेला किती मदत होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची प्रतिष्ठा देखील आता पणाला लागलेलीच आहे. शहरी मतदार कोणासोबत आहेत हे या 2 टप्प्यात लक्षात येईल. आधीच्या 3 टप्प्यांमधला मतदानाचा आगामी 2 टप्प्यांवर काय परिणाम होतो हे देखील महत्त्वाचं असेल. तर पुणे, मुंबई आणि MMR क्षेत्रातील मतदारसंघ हे उर्वरित 2 टप्प्यांमध्ये प्रामुख्याने पार पडतील. तर MMR क्षेत्रात राजकीय समीकरणं ही जातीपलीकडची असतात. मोदी विरुद्ध ठाकरे, मोदी विरुद्ध राहुल गांधी या राजकीय संघर्षात मतदार कोणासोबत ते ठरेल. तर पहिल्या 3 टप्प्यांमध्ये मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांची भूमिका तेवढी महत्त्वाची नव्हती. मात्र आता ते सभांचा सपाटा लावतील का आणि त्यात कोणावर कशी तोफ डाकतील याविषयी सगळ्यांनाच उत्सुकता आहे. विदर्भातील सर्व 10 जागांची निवडणूक आटोपली आहे. उन्हानं काहिली होत असतानाच निकालाचे आडाखे तडाखे बांधले जात आहेत. ज्या विषयाची निवडणुकीत दरवेळी विदर्भात मोठी चर्चा होते त्या सट्टा बाजाराचा कौल कोणाकडे हा देखील चर्चेचा विषयच आहे. आणि सोबतच आपापल्या परीनं प्रत्येक जण जातीय समीकरणांची फोडणी देतोय. DMK म्हणजेच दलित मुस्लिम कुणबी या फॉर्म्युलाची देखील चर्चा जोरात सुरू आहे असं पाहायला मिळत आहे. आणि त्यामुळेच या 3 टप्प्यात कमी झालेल्या मतदानाची आकडेवारी वाढवण्यासाठी सगळेच पक्ष काय डावपेच आखतात, आरोप प्रत्यारोप करून मतदार आपल्याकडे खेचण्यात यशस्वी ठरतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.